नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam YouTube चॅनलवर. तर बरेच सारे प्रश्नांचे आज मला अँसर द्यायचे आहेत आणि आज प्रीतम नाही व्हिडिओमध्ये, कारण की प्रीतमची तब्येत जरा खराब आहे, त्याच्यामुळे मी आज तुमच्यासोबत संवाद साधणार आहे. तर मी आज भरपूर साऱ्या प्रश्नांवरती बोलणार आहे. तर हे आपलं कॅज्युअल बोलणं झालं तर तुम्ही अजूनही प्रश्न विचारू शकतात. तर आम्ही नेक्स्ट क्वेश्चन आणि अँसर हा ब्लॉग घेऊन येऊ. तर पहिला प्रश्न आहे वृषालीचा. तर प्रश्न असं केलाय की तुमचं लग्न होऊन सुद्धा तुम्ही खरात खरात आडनाव का लावताय? तर एकदम छान क्वेश्चन केलाय, मस्त. ॲक्च्युली पहिल्यापासून म्हणजे प्रोफाईलला तेच नाव होतं, त्याच्यामुळे तेच होऊन गेलं आणि ती ओळख होऊन गेली, त्यामुळे तेच ठेवलेलं आहे. बाकी माझे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं काही मी चेंज केलं लग्नानंतर. सगळं हजबंडचं नाव लावलंय, जसं प्रियंका प्रीतम भारती. तो असंच असतं, आता जे नाव आहे ते आहे आणि मला आवडतं माझं नाव आहे, कारण की तिथूनच ओळख आहे. सो प्रीतमलाही आवडतं, त्यांना काही अडचण नाहीये. सो तर सेकंड क्वेश्चन असा आहे, ताई फेस पिंपल ॲक्नेसाठी काय उपाय करू, ते जातच नाहीये आणि हेअर लॉस पण खूप होत आहे, सो प्लीज काहीतरी सोल्युशन सांग तुझ्यासारख्या हेअरसाठी. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी एका ब्रँडसाठी शूट केला होता, ती क्लिप मी इकडे जॉईन करते. तर पिंपलसाठी जो प्रश्न आला तर त्याच्यावरती मला उत्तर द्यायचं ठरलं तर विषय असा आहे की तुम्ही डेली रुटीन जे आहे, तुमचं स्किन केअर रुटीन जे आहे ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करा आणि फेस वॉश हा तुमच्या स्किन टाईपनुसार चॉईस करा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे थंड पाण्याने फेस वॉश करा. आणि तरीही काही क्वेश्चन असतील तर तुम्ही माझा स्किन केअर रुटीनचा व्हिडिओ बघू शकता. तर आता आपण वळूयात केस गळतीकडे. आता मलाही भरपूर प्रॉब्लेम चालू झाला होता केस गळण्याचा, बट मला नेहमी एका प्रोडक्टने मदत केली, ते म्हणजे मेथीदाणा. तर तुम्ही माझे बरेचसे जुने व्हिडिओ बघितले असेल, जसं की शॉर्ट व्हिडिओ, रील्स बघितले असतील, तर त्यामध्ये मी नेहमी एक व्हायरल प्रोडक्ट वापरते. ब्रँड भलेही वेगवेगळे असतील पण त्यामधला घटक मात्र एकच, ते म्हणजे रोजमेरी. आता रोजमेरीचा हा खूप मोठा ट्रेंड चालू आहे, म्हणजे भरपूर सारे इन्फ्लुएन्सर जे आहेत ते तेच यूज करायला बघताय. तर काही काही जण ऑर्गॅनिकली ते आणतात घरी आणि ते तयार करतात, बट मी प्रोडक्ट यूज करते डायरेक्ट, कारण की मला टाइम वाचवायला आवडतं. आता तुम्ही बोलतील की तू कुठल्या ब्रँडचं यूज करते, तर मी यूज करते मामाअर्थचं rosemary hair growth scalp serum. मामाअर्थच्या rosemary रेंजमध्ये भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, जसं की हे मामाअर्थचं रोजमेरी हेअर ऑइल झालं, शॅम्पू आणि कंडिशनर. तर आता एक न्यू लॉन्च झाला आहे, ते म्हणजे rosemary hair growth scalp serum. आता ही सिरम आपण आपल्या स्काल्पवरती डायरेक्टली अप्लाय करू शकतो, यामुळे आपल्याला बिलकुल ऑइली लुक येत नाही. ते आपल्याला 12 वीक मध्ये एकदम मस्त हेअर ग्रोथ देतं आणि बिलकुल चिपचिपापणा दिसून येत नाही. हे स्काल्प सिरम बनलेलं आहे 95% प्युअर रोजमेरी ऑइल एक्स्ट्रॅक्ट पासून आणि यामध्ये 4% ॲनागेन आणि मेथीदाणा सुद्धा आहे, जे की आपल्या स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन स्टिम्युलेट करून 12 ते 14 हप्त्यामध्ये नवीन हेअर ग्रोथ होण्यासाठी मदत करते.
हे बेस्ट आहे मिनॉक्सिडिल पेक्षा, जे की डॉक्टर नेहमी सजेस्ट करतात हेअर ग्रोथ ट्रीटमेंटसाठी. सो मामाअर्थचं हे प्रोडक्ट वापरलं ना तर आपल्याला रिझल्ट नक्की मिळेल. आता तुम्ही म्हणतील ह्या एवढ्याशा प्रोडक्टने आता लगेच तुम्हाला रिझल्ट भेटेल का? तर नाही, त्यासोबत आपल्याला बाकीच्यांची सुद्धा मदत घ्यावी लागेल. जसं की मी यूज करते मामाअर्थचं रोजमेरी शॅम्पू, कंडिशनर, ऑइल. हे सर्व कॉम्बिनेशनमध्ये वापरल्यानंतर आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळतो. Flipkart, Amazon, Nykaa आणि Purplle सुद्धा अवेलेबल आहे. तसेच मामाअर्थचे प्रोडक्ट हे तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा मिळते. तुम्हाला पण हे घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक तर देतच आहे. तर माझा कुपन कोड आहे PRP2024, तर तुम्हाला 20% पर्यंतचा discount मिळेल. त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा हे सजेस्ट करेल की तुम्ही पण एकदा हे वापरून बघा. तर पुढचा प्रश्न आहे, ताई तुझी तब्येत आता बरी आहे का? डिलिव्हरी नंतर तू खूप अशक्त दिसत आहेस आणि तुम्ही डेली व्लॉगिंग का करत नाहीये? प्लीज करत जावा. आता बऱ्यापैकी माझी कंडिशन नॉर्मल झाली आहे. थोडा थोडा त्रास आहे बट बऱ्यापैकी व्यवस्थित झाले, पहिल्यापेक्षा थोडं ठीक आहे. तर आता आपण डेली व्लॉगिंगकडे वळूयात. तर पुढचा प्रश्न आहे, नाव नाही आयडीवरती. ताई माझं वय 35 वर्ष आहे, पण माझ्या डोळ्याखाली थोड्या सुरकुत्या पडल्या आहेत. याचं कारण मी ब्लॅक हेअर कलर केला होता, तेव्हा माझा चेहरा खूप सुजला होता, खाज पण येत होती. आता पण मला कुठल्याही प्रकारचा हेअर कलर, चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचा फेशियल केलं तर लगेच खाज येते, तर काही उपाय आहे का? सगळ्यात पहिले मी सांगते की तुझी स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे आणि सगळ्यात पहिले मी कुठलाही प्रोडक्ट यूज करण्या अगोदर मी तुम्हाला पण नेहमी सांगते आणि मी स्वतःसुद्धा फॉलो करते, पॅच टेस्ट करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण चेहरासुद्धा बिघडू शकतो आणि पूर्ण हेअर लॉससुद्धा होऊ शकतो. त्यामुळे पॅच टेस्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर जसं की स्किन रेड पडणं, इचिंग होणं किंवा मग स्वेलिंग येणं, पिंपल्स येणं किंवा मोठं मोठं फोड येणं, हे सगळं सेन्सिटिव्ह स्किनचे लक्षणं आहेत. तर अशा प्रकारचे जर प्रॉब्लेम होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की ते तुमची स्किन टेस्ट करतील आणि त्यानुसार तुमचं स्किन केअर रुटीन फिक्स होईल. सांगू किंवा कोणीही सांगू, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने स्किन टेस्ट करूनच कुठलेही प्रोडक्ट वापरा. All the best. चला वाचूया आता नेक्स्ट क्वेश्चन. स्वातीचा प्रश्न आहे, खाण्याची इच्छा होत नव्हती तर तुम्ही काय केलं प्रिया ताई? मला खाण्याची खरोखर इच्छा होत नव्हती, कंटिन्यू नोशिया, वॉमिटिंग वगैरे चालू होतं. पहिले तर वॉमिटिंग होते 3 महिने आणि नंतरला कंटिन्यू नोशिया होतं. तर तरीसुद्धा मला सगळे बोलायचे की तू खा, आणि मी खाल्लं. बाळासाठी खावा लागतंच, कितीही आपलं तोंड वाकडं झालं तर ठीक आहे, बट बाळासाठी गरजेचं आहे, त्यामुळे मी जबरदस्ती खाल्लं. आणि वॉमिटिंग स्टॉप होण्यासाठी मला डॉक्टरांनी टॅबलेट दिल्या होत्या, त्या मी घेतल्यासुद्धा, त्याच्यामुळं पण मला थोडं जेवण जात होतं. फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स सगळं काही मस्तपैकी खाल्लंय. मी फक्त गरम वस्तू अवॉइड करत होती, बाकी सगळं काही खात होती. आणि तुम्ही पण जर कोणी प्रेग्नंट असतील तर जेवण व्यवस्थित करा, टाइम टू टाइम करा, जेवणाला टाळाटाळ करू नका, डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण व्यवस्थित जेवण करा, कारण की यावरच बाळाची सगळी तब्येत डिपेंड असते. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, मस्त आहे एकदम, गौरी पाटील. तुम्हाला मी दोघांनाही सेम क्वेश्चन विचारते, दोघेही दोघांसाठी असेल पण तुम्ही त्यातलं एक उत्तर द्यायचं. ओके, Pritam नाही बट मी आता उत्तर देणार आहे, मी माझं माझं क्लिअर करून घेते. रसगुल्ला की गुलाबजामुन? तर गुलाबजामुन.
वडापाव की पाणीपुरी? वडापाव. मुलगी का मुलगा? मुलगा. पाऊस की हिवाळा? हिवाळा. नाशिक की मुंबई? नाशिक. पुरणपोळी की बिर्याणी? पुरणपोळी. यूट्यूब की इंस्टाग्राम? इंस्टाग्राम. ही माझी चॉईस आहे. प्रीतम आले की ती त्यांची चॉईस नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतील नक्की. तर वळूया आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे. देवलाल भगत म्हणून यांनी प्रश्न केलेला आहे, Pritamचे डोळे असे का आहेत? तर त्यांचे डोळे असे नव्हते, त्यांचे डोळे एकदम नॉर्मल होते आपल्यासारखे, जसं आपले आहेत तसे. तर त्यांचं 2 वर्षा अगोदर एक आपलं कोविडचं पिरियड जेव्हा चालू होतं तेव्हा पेशंटला ऑक्सिजनची कमी होती, त्याच्यामुळे त्यांना ऑक्सिजन लावायचा होता. ऑक्सिजन सिलेंडर आणलं होतं, तर ते लावण्या अगोदरच प्रीतम नेहमी चेक करायचे, कारण की पेशंटला इजा नको व्हायला म्हणून. ऑक्सिजन सिलेंडर चेक करताना ते सिलेंडर फॉल्टी होतं, त्याच्यामुळे ते त्याचा ब्लास्ट झाला. त्याच्यामधली जी एअर होती, गॅस होता, पूर्ण त्यांच्या डोळ्यामध्ये गेला आणि डोळा इंज्युअर झाला. तर आतापर्यंत त्यांचे भरपूर सारे ऑपरेशन झाले, त्याच्यामुळे त्यांचा डोळा बारीक बारीक होत चालला. आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे प्रीतमनी कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठीच केलं, त्यामुळे त्यांनाही त्या गोष्टीचं जास्त दुःख नाहीये. त्यांना विचारलं कधी तर ते बोलतात ठीक आहे, मला झालं तर चालेल, पण पेशंटला किंवा दुसऱ्यांना काही त्रास नाही झाला ते बेस्ट आहे. त्यातच त्यांचा असा अपघात झाला म्हणून डोळा असा आहे. सो ती मोमेंट आमच्यासाठी खूप क्रिटिकल होती आणि ते इमॅजिन सुद्धा आम्ही करू शकत नाही. मी तरी पर्सनल इमॅजिन नाही करू शकत. प्लीज असा क्वेश्चन करू यापुढे. तर चला वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. सेजल काटकरचं क्वेश्चन आहे, क्लीन कसं करायचं हे ताई कुकर, कारण हे इलेक्ट्रिक आहे ना त्यामुळे. बेसिकली त्यांचा क्वेश्चन असा आहे की इलेक्ट्रिक कुकर आहे त्यामुळे ते क्लीन कसं करायचं. ॲल्युमिनियमचं भांडं आहे तर ते आपण इझिली वॉश करू शकतो. नॉन स्टिक आहे त्यामुळे काहीच टेन्शन नाही, मस्त आहे, एकदम बेस्ट आहे. अगारोच्या या मल्टीपर्पज इलेक्ट्रिक कुकरमध्ये जेवण बनवणं एकदम सोपं आहे. जसं मी खिचडी बनवली होती, अतिशय मस्त झाली होती. तुम्ही पण डिफरंट डिफरंट रेसिपी बनवू शकता. तर आपला मेन युनिट वेगळा आहे आणि जे भांडं आहे, जे पॉट आहे आपला, तर तो वेगळा आहे. तर तो आपण त्याच्यावरती ठेवतो आणि तेव्हा जेवण वगैरे बनवतो, भाजी खिचडी जे काय असेल ते, तर ते आपण इझिली काढू शकतो आणि ते वॉश करून वगैरे जरी चुकून आपल्याकडनं थोडंसं ओलं वगैरे झालं तर आपण ड्राय क्लॉथने ते क्लीन करून घेतो. आणि मी खरं खरं सांगते, खूप युजफुल प्रोडक्ट आहे ते आणि ज्यांना गरज असेल त्यांनी नक्की एकदा ट्राय करा. तर नेक्स्ट क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग आहे, तर आहे please reveal YT income properly. तर हा क्वेश्चन खूप कॉमन आहे आणि भरपूर जणांना विचारतात आणि खूप इंटरेस्ट असतो की जाणून घेणं की खरं काय आहे आणि काय. तर खरंच युट्यूबवरती पैसे मिळतात का? तर भेटत असतील तर किती मिळतात आणि खरं मिळतात की नाही? सो येस, युट्यूब हा इन्कम सोर्स एकदम चांगला आहे. तर युट्यूबचे काही गाईडलाईन्स आहेत, त्याच्यामुळे मी डायरेक्टली तुम्हाला काही माझं इन्कम नाही सांगू शकत. प्रत्येक निशवरती वेगवेगळे पैसे मिळतात. जसं की मिलियन्समध्ये व्ह्यूज येणारे जे युट्यूबर आहेत ते भरपूर पैसे कमवतात. बट आपले कसं म्हणजे सुरुवात आहे, जसं की कधी कमी येतात, कधी जास्त येतात. ब्लॉगिंगला जास्त पैसे नाही मिळत, बाकीचे जे फायनान्स जे चॅनल असतात त्यांना जास्त इन्कम त्यामधून मिळतो. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते जस्ट नॉर्मली. आता हा फोन आहे 15,000चा, तर महिन्याला मी हा एक मोबाईल घेऊ शकतो. बट फिक्स नाहीये, कधी कधी खूप कमी पण असतं, कधी कधी जास्त पण असू शकतं. तर ते डिपेंड करतं की आपण महिन्यामध्ये किती व्हिडिओ टाकतोय किती नाही, त्यावरती ते इन्कम डिपेंड करतं. जर आपण काहीच टाकलं नाही तर काहीच पैसे येणार नाही.
तर जर आपण टाकलं, मेहनत केली तरच येणार आहे. जॉब सारखंच आहे, यावरती पण काम करावं लागतं आणि मगच इन्कम मिळतं. सो मला असं वाटतं की बऱ्यापैकी मी तुम्हाला आन्सर दिला असेल, तर समजून घ्या. सो चला आता नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या रिलेशनशिप स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्ही काय करता आणि तुमचे भांडण झाले ते तुम्ही कसं सॉल्व्ह करता? तर आमचे भांडणं खूप सारे होतात, दिवसामधून 10 वेळा आमचे भांडणं होतात, भरपूर भांडणं होतात. पण आम्ही ते काही सेकंडसाठीच भांडणं पकडतो आणि दुसऱ्या सेकंडमध्ये आम्ही लगेच बोलतो, म्हणजे जास्त मनावर घेत नाही. नॉर्मली चांगल्या रिलेशनशिपसाठी दोघांनाही समजून घेणं खूप गरजेचं आहे. यांनी बॉन्डिंग खूप छान होते. कधी ते सॉरी बोलतात, कधी मी सॉरी बोलते आणि यानेच आपलं बॉन्डिंग चांगली बनते आणि रिलेशनशिप सुद्धा चांगलं राहते. कधी कधी इगोला बाजूला ठेवून आपण ही सॉरीसाठी पुढाकार घेणं गरजेचं असतं आणि हे दोघंही आम्ही समजतो आणि म्हणून आमची बॉन्डिंग खूप चांगली आहे. भांडणं खूप होतात पण सॉर्ट आउट लगेच होऊन जातात. चला आता वळूयात नेक्स्ट क्वेश्चन कडे, मध्ये प्रीतमला जास्त भाव चढेल. आता पुढचा प्रश्न खूप सारे, खूपदा हा प्रश्न आलेला आहे, आता पण मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही जेवढं प्रेम किट्टूवर करतात, तुम्हाला बेबी झालाय, आता तुम्ही किट्टूवर पण तेवढंच प्रेम करणार का? मला माहित नाही, हा प्रश्न खूप वेळा आलेला आहे आणि मला असं एक्झाम्पल द्यायचंय की ज्यांना 2 मुलं असतात ते एकाचं प्रेम कमी होतं का? नाही होत ना, दोन्ही मुलांवर सेम प्रेम करतात. तसं किट्टू आमचा मुलासारखाच आहे, मुलगाच आहे. तसं माझी मम्मी जीव लावते, मी जीव लावते, माझी बहीण जीव लावते, आमचे सगळे फॅमिली मेंबर्स जीव लावतात. तर तो आमच्या मुलासारखाच आहे. बाळ आमचं पहिले किट्टू आहे आणि मग आमचं बाळ आहे. सो ते प्लीज तसे प्रश्न करू नका. प्रेम हे शब्दामध्ये व्यक्त करता येणार नाही, त्याच्यासाठी त्याला आम्ही 3 आई आहेत आणि तेवढंच प्रेम आहे, त्याला भरपूर प्रेम मिळत आहे. सो प्लीज यानंतर असं क्वेश्चन करू नका. आणि बाळ आल्यापासून त्याच्यावरचं प्रेम अजून जास्त वाढलंय. तर बाळ माझं लहान आहे आणि किट्टू माझा मोठा मुलगा आहे असंच समजा. चला या क्वेश्चन पासून मी माझा व्हिडिओ आता थांबवते. काही क्वेश्चन असतील तर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नक्की सांगेल. अजून काही क्वेश्चन असतील तर कमेंट्स मध्ये सांगा, नेक्स्ट व्हिडिओ आपण पुन्हा बनवूया. भेटूयात नेक्स्ट Vlog मध्ये. Bye bye, take care, good night.